नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. ulhasnagar आतील विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या चिंचपाडा गावाजवळ गणेश विसर्जन तलावाच्या बाजूला झाडाझुडपांमध्ये लपवून ठेवलेला गावठी दारूचा गुप्त अड्डा विठ्ठलवाडी पोलिसांच्या कारवाईत उद्ध्वस्त करण्यात आला आहे. एका पोलीस शिपायाच्या सतर्कतेमुळे ही धक्कादायक माहिती उघडकीस आली आणि पोलिसांनी धाडसी कारवाई करत 1.66 लाख रुपयांचा अवैध दारू तयार करण्यासाठी लागणारा मुद्देमाल जप्त केला. घटनास्थळी उपस्थित आरोपी राजा मौर्या याला तात्काळ अटक करण्यात आली असून पोलिसांकडून पुढील चौकशी सुरू आहे. चिंचपाडा गावाजवळील गणेश विसर्जन तलावाच्या शेजारी जीन्स फॅक्टरीच्या मागे असलेल्या मोकळ्या जागेत काही इसमांनी गावठी दारू तयार करण्यासाठी लागणारे साहित्य साठवले आहे, अशी माहिती विठ्ठलवाडी गुन्हे शाखेच्या शोध पथकाला मिळाली होती. पोलिसांनी तात्काळ पथक तयार करून घटनास्थळी छापा टाकला. या ठिकाणी झाडाझुडपांमध्ये लपवून ठेवलेले दारू निर्मितीसाठी आवश्यक रसायन, 2 लोखंडी ड्रम, 2 प्लास्टिक ड्रम, स्टील टाकी, पाईप्स, भट्टीसाठी लागणारे इतर साहित्य असा एकूण 1,66,550 रुपयांचा बेकायदेशीर मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. यावेळी उपस्थित राजा मौर्या या व्यक्तीला अटक करण्यात आली. त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याच्याकडून या अवैध धंद्याशी संबंधित अधिक माहिती मिळवण्यासाठी तपास सुरू आहे. सदर कारवाई पोलीस उपायुक्त सचिन गोरे, सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल कोळी तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या धाडीत गुन्हे शोध पथकाचे रामदास मिसाळ, चंद्रकांत गायकवाड, गणेश राठोड, हनुमंत सानप यांच्यासह अन्य कर्मचाऱ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. या कारवाईमुळे ulhasnagar परिसरात अवैध दारू व्यवसाय करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. पोलीस प्रशासनाकडून यापुढेही अशा बेकायदेशीर धंद्यांविरोधात अधिक कठोर कारवाया करण्यात येणार असल्याचे संकेत देण्यात आले आहेत.